नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कारण बघा, आपण एवढी कामं केली आहेत ना, आता किती 1 लाख कोटीचं काय दादा, 1 लाख कोटीचं ना, 1 लाख कोटी जवळपास 90,000च्या दरम्यान आपण या योजना केल्या शेतकऱ्यासाठी. बघा तुम्हाला मी सांगतो, हे विरोधक किती खोटं सांगतात. शेतकऱ्याला काय दिलं? शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली. अरे आतापर्यंतच्या इतिहासात 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांचा जो काही नुकसान भरपाई आहे, अवकाळी पाऊस आणि गारपीट, याच्यामध्ये अवकाळी आणि गारपीट याच्यात आपण 15,000 कोटी रुपये दिले. 15,000 कोटी. आपण NDRFचे निर्णय बदलले, दुप्पट केले, 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. सततच्या पावसामध्ये होणारं नुकसान मिळत नव्हतं, ते आपण द्यायला लागलो. गोगल गायनी केलेलं नुकसान कधी मिळत होतं, ते आपण द्यायला लागलो. आज 1 रुपयामध्ये पीक विमा योजना कधी मिळत होती, ती आपण सुरू केली. मोदी साहेबांनी 6,000 रुपये दिले वर्षाला, त्याच्यामध्ये 6,000 रुपये आणखी आपण भर टाकली, 12,000 रुपये शेतकऱ्याला वर्षाला चालू झाले आता आपल्याकडे. अशा योजना आपण केल्या, 45-50 हजार कोटीच्या योजना केल्या. आणि महाविकास आघाडीने जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्याला 50,000 रुपये इन्सेंटिव्ह देणार म्हणून घोषणा केली, पैसे दिले का? पैसे आपल्या सरकारने दिले, आपण देतोय, आपण सुरू केले ते. म्हणजे ही घोषणा करायच्या आणि त्याची पूर्तता कुणी करायची? मग तुम्ही आमच्यावर कसं बोलू शकता? आणि म्हणून हे जे काय आज शेतकरी आपला अन्नदाता आहे, त्याला आता आपण दिलं. आज शेती पंपाला आपण वीज माफ करून टाकली, जो मागेल त्याला सोलर. का तुमच्या पोटात दुखतंय? आज शेती पंप करा, शेतकरी हा बळीराजा, तुम्ही एवढ्या योजना जर यापूर्वी केल्या असत्या तर बळीराजावर आत्महत्या करायची पाळी आली नसती. याला जबाबदार कोण? काँग्रेसनी 50-60 वर्ष शेतकऱ्याला दुर्लक्षित केलं. पण या 2 वर्षामध्ये आम्ही ज्या योजना केल्या आणि देतोय, डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत. देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवार योजना केली, शेतकऱ्यांना वरदान ठरणारी. सरकार बदलल्यावर लगेच त्याची इन्क्वायरी लावली, चालू केले, बोले रद्द करा. अरे शेतकऱ्याच्या हिताची योजना तुम्ही बंद करताय. आपलं सरकार आल्यानंतर पहिलं आपण जलयुक्त शिवार योजना सुरू केली शेतकऱ्यांसाठी.
ह्या अशा शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजना आणि आता देखील आपण त्यांना जो दिलासा दिलेला आहे तो दिलासा देखील आज सिंचन अजितदादा पण होते अगोदर, मी होतो आणि चारच मला वाटतं सुधारित आपण मागच्या महाविकास आघाडीमध्ये दिल्या होत्या चार योजनांना सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता. आपल्या सरकारने जवळपास 130 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली आणि 13 लाख हेक्टर जमीन आता ओलिताखाली येणार आहे. 13 लाख. याला पण हिंमत लागते निर्णय घ्यायला. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर आपण शेतकरी बांधवांना त्याच्यात फायदा देतोय. आणि शेतकरी बांधव जो आहे का शेतकऱ्याचं दुःख कोणाला कळणार? आपल्यालाच कळणार. मी गावाला गेलो की बोले हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतो. अरे काय गाडी चालवत जाऊ 8 तास 10 तास, 8-10 तासात मी तर 10,000 फाईल सह्या करेन. आणि सगळ्यांना माहीत आहे मुख्यमंत्री मदत योजना कुठली आपली ती मुख्यमंत्री सहाय्य योजना. अरे तुम्ही 2 कोटी फक्त दिले, या एकनाथ शिंदेने पण 250 कोटी रुपये दिले. मुख्यमंत्री सहायता निधी. आपल्याला माहिती पाहिजे म्हणून मी सांगतो. बघा एकच आहे, मी आरोपाला उत्तर कामातून देतो. आरोप कितीही करा पण आम्हाला तुम्ही विचलित करू शकत नाही. आमचा फोकस जो आहे कामावर आहे. पण हे काय जे झालंय घडलंय ते तुम्हाला कळलं पाहिजे म्हणून सांगतोय मी. आणि म्हणून शेतकऱ्यालाच शेतकऱ्याचं दुःख कळतं आणि म्हणूनच आपले सर्वजण बहुतेक लोक आज शेतकऱ्याच्या घरात जन्मलेली आहेत आणि त्यामुळे आम्ही शेतकऱ्याच्या ज्या योजना आहेत त्याला कधीही हात आकडता घेत नाही. आता आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण बहीण योजना बोले, लगेच सांगितलं लाडका भाऊ आठवला नाही का? आता लाडका भावाला पण आपण दिलाय ना 10 लाख भाऊ आपले, त्यांना आपण 10,000 पर्यंत स्टायपंड महिन्याला. कधी झाली होती योजना? बेरोजगार जे सुशिक्षित बेरोजगार, आता तिथं या लाडकी बहिणीच्या मुळे ती लपून गेली योजना, ती आता बाहेर आपल्याला नीट व्यवस्थित पोचवायला लागेल. तर भावांच्या बद्दल प्रेम कधी असू शकतं, कसं असू शकतं भावाच्या बद्दल? जाऊ द्या, मी बोलत नाही.
आणि म्हणून कुणी बोलावं, आज आपण 2.5 कोटी आपल्या भगिनींना, मी आपल्याला सांगतो 2.5 कोटी म्हणजे आकडा मोठा आहे. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं की कशी आम्ही सोपी करतोय. आता त्यांना असं वाटतंय की ही योजना होऊच नये. आता मला सांगा, पहिले तर विरोध केला आणि मगाशी देवेंद्रजी पण म्हणाले की बाबा ते पण आता सगळीकडे फिरायला लागले. मुंबईतल्या शाखांवर आपल्या नाही बोर्ड लागलेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. चांगलं आहे. इकडे म्हणायचं घटनाबाह्य मुख्यमंत्री, असंवैधानिक मुख्यमंत्री, घटनाबाह्य सरकार. योजनांना तुम्ही बोर्ड लावता बरोबर, ठीक आहे, चांगलं आहे. पण किती काय केलं तरी त्या लोकांना माहीत आहे की देणारे कोण आणि घेणारे कोण. त्यामुळे आमचं सरकार हे दोन्ही हाताने देणारं आहे आणि देत राहणार. आज 3 गॅस सिलेंडर, आता बघा एका घरात 2 भगिनींना आपण देणार म्हणजे 3000 रुपये महिन्याला, आणि 3 एका बहिणीला 3 गॅस सिलेंडर, हे 6 झाले. आता चिंताच गेली ना पंकजाताई, बरोबर ना? चिंता गेली. चिंता करणारं हे सरकार आहे. कारण आपण बघितलंय आपली आई, आपली भगिनी, आपली पत्नी कसं त्या कसरत करायचे ते लोक, कसं गॅस संपला की काय चिंता व्हायची. आता म्हणून हे सरकार जनतेचं, माझ्या भगिनींचं चिंता करणारी आहे, तुम्हाला टेन्शन दे, तुमचं दूर करणारी आहे. ST मध्ये 50% सवलत देऊन टाकली. अरे तोट्यात असलेली ST फायद्यात गेली. ज्येष्ठांना आपण मोफत केलंय. आज भगिनींसाठी देखील, या बहिणींसाठी देखील आपण बघा त्याच्यामध्ये सगळ्यांना देतोय ना. जात पात धर्म काय पाहतोय का? सगळे लोक त्याच्यात लाभार्थी आहेत. आता कसं काय तिकडे तुम्ही खोटं नॅरेटिव्ह पसरवू शकता? आता नाही पसरवू शकत. ते बोले काही लोक आता बोलतील आमची चूक झाली, तरी चूक केली तरी हे लोक आम्हाला देत आहेत, हे असे लोक कुठं भेटणार, असं सरकार कुठं भेटणार? त्यामुळे तुमचं आता खोटारडेपणा चालणार नाही. फक्त एवढंच आहे, कोणाचं ते नाव घेताय बघा, कुठे खोटा बोला पण रेटून बोला हे आता चालणार. पण तुमचं काम आहे की हे सगळं तुम्ही पोचवलं पाहिजे. मगाशी भगिनींबद्दल देवेंद्रजी पण बोलले, ते काय सख्खे भाऊ इकडे आहेत, सावत्र भाऊ तिकडे आहेत. सावत्र भाऊ पण आता क्रेडिट घ्यायला लागलेत, आम्हीच देतोय, आम्हीच देतोय. सगळ्या माझ्या आमच्या बहिणी हुशार आहेत, त्यांना माहीत आहे कुठला भाऊ देणार आहे आणि कोण देणार आहे आणि कोण देतोय. त्यामुळे याच्यामध्ये अगदी सोपं, जसं देवेंद्रजी म्हणाले तसं आपण सोपं करू, सेल्फ डिक्लेरेशन करू आणि त्याच्यामध्ये फटाफट, खटाखट नाही पटापट त्यांच्या खात्यात जाऊ दे. गरिबी हटाव, गरिबी हटाव, काँग्रेस किती वर्ष बोललं, गरिबी हटली का? गरीब हटला, गरिबी नाही हटली. पण मोदीजींनी पटापट पटापट 25 कोटी लोकांना गरिबीच्या वर आणलं की नाही? आता बघा, राजीव गांधीच एकदा बोलले होते, केंद्रातून 1 रुपया आला की शेवटच्या माणसापर्यंत 15 पैसे पोचतात. 15 पैसे म्हणजे मधले 85 पैसे कुठे जातात? हे कोण बोललं? राजीव गांधी बोलले. आता जर ते सरकार असतं तर हे 1500 रुपये आपण थेट देतोय डायरेक्ट, म्हणजे 3000 रुपये महिन्याला, 18,000 रुपये, 18 दुने 36,000 रुपये एका घरात, हे डायरेक्ट. आता दुसरं सरकार असतं तर किती 15%च गेले असते.
प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.